दिवस मात्र कृष्णा आजही तपास यंत्रणे मिळत नाही नेमकं काय झाले कृष्णांदे दुसरीकडे भोसलेला मात्र तातडीने अटक केली त्याला विमानानं आणलं गेलं परंतु संतोष देशमुख यांच्या प्रकरण अजूनही मला स्वतः प्रश्न पडतोय तो की कृष्णा आंधळे कस काय अटक नाही कृष्णा आंधळे लवकरात लवकर अटक व्हावं त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय कारण त्याच्या दोन मतप्रवाह सांगतायत आमच्या विभागाचे लोक म्हणत आहेत ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणत की ती जमीन वाटप केली गेली लिग। होती हा उद्या आम आमसभेला तिथे जाणार आहे त्यावेळेस नाही घेतला जरा अति जास्त घाई केली असत नाही ना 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 ना। शासनानं नाही ना। ना। तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि नाही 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 ना ना। ते पाठीमागे त्याच्यावरती ती टीका झाली तो विषय मागे संपलेला आहे परंतु तिथले काय पत्रकार काहीतरी आहे त्यांची आणि कोणाची तरी वादावादे झाले त्याच्यात मलाही विनाकारण ह्या लोकांनी वळलं माझा काही संबंध नसताना तर ते पत्र जे फिरवलं आणि ते जे लेटर पॅड आहे तशा कलरचं लेटरपॅडसुद्धा माझं नाही